महाराष्ट्रामध्ये एका छोट्याशा गावात राहणारी एक अठा तीस वर्षाची महिला ते महिला जाऊन भीक मागून आपले पोट भरत होती अशीच भीक मागत ती एका घराच्या दारासमोर पोहोचते तिथे गेल्यानंतर ती दरवाजा बाहेर उभी राहून आवाज देऊ लागते की कोणी घरात असेल तर मला काहीतरी खायला द्या मी तीन चार दिवसापासून उपाशी आहे थोडा वेळ ती भिकारी महिला आवाज देत राहते परंतु आत कोणी काहीच प्रतिसाद देत नाही किंवा कोणी दरवाजा उघडून बाहेर येत नाही त्यामुळे ती महिला नाराज होऊन परत जायला निघते तेवढ्यात पाठीमागून आवाज येतो थांब मी बाथरूम त्यामुळे मला बाहेर यायला उशीर झाला तेव्हा ती भिकारी महिला मागे फिरून पुन्हा त्या घराच्या दरवाजासमोर येऊन उभी राहते तेव्हा तो आवाज देणारा माणूस सुद्धा त्याच्या घराच्या मुख्य दरवाज्यात येऊन उभा राहिला होता त्या व्यक्तीचे नाव होते राजेश राजेशचे वय पस्तीस वर्ष होते राजेशने जेव्हा त्या भिकारी महिलेला पाहिले तेव्हा तो तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला आता जेव्हा ती भीक मागणारी महिला समोर त्या घरातील व्यक्तीला पाहते तेव्हा ती पुन्हा म्हणते साहेब मी तीन चार दिवसापासून उपाशी आहे मला खूप भूक लागली आहे मला काहीतरी खायला द्या राजेश त्या भिकारी महिलेकडे पाहतो आणि म्हणतो कदाचित मी तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे राजेशचे असे बोलणे ऐकल्याबरोबर ती भिकारी महिला एकदम हसू लागते आणि म्हणते साहेब तुम्ही मला कुठे पाहिलं असणार माझं तर रोज हेच काम आहे मी दारोदारी जाऊन भीक मागून पोट भरते तेव्हा अशीच कोणाच्या तरी दारात तुम्ही मला पाहिली असाल त्यावेळेस राजेश म्हणतो नाही मी कदाचित तुला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो तेव्हा ती भीक मागणारी महिला विचारात पडते की हा माणूस मला कसे ओळखत असेल तेव्हा राजेश तिला म्हणतो तू शिलाची मैत्रीण नंदिनी तर नाही ना आता जेव्हा ती, हो, ती भिकारी महिला स्वतःचं नाव राजेशच्या तोंडातून ऐकते तेव्हा ती हैराण आणि आश्चर्यचकित होऊन जाते आणि म्हणते हो माझं नाव नंदिनी आहे पण तुम्ही शिलाला कसं ओळखता तेव्हा राजेश म्हणतो शिला माझी बायको आहे आणि माझी शीलाबरोबर लग्न झाले होते तेव्हा ती भिकारी महिला म्हणते पण शिलाचा नवरा तर खूप सडपातळ होता तुम्ही तर खूप जास्त तंदुरुस्त दिसत आहात तेव्हा राजेश म्हणतो की व्यायाम करून काजू बदाम खाऊन आता माझे शरीर वाढले आहे ती भिकारी महिला म्हणते की शीला कुठे आहे शीला घरात असेल तर तिला बाहेर बोलवा मला तिच्याबरोबर बोलायचं आहे तेव्हा राजेश थोडा निराश होतो आणि आपल्या चेहऱ्यावरील नाराजीत तो हळू आवाजात म्हणतो शीला तर मला सोडून निघून गेली आहे तेव्हा ती भिकारी महिला राजेशला विचारते की असे काय झाले जे शीला तुम्हाला सोडून गेली तेव्हा राजेश म्हणतो शीला कोणत्या तरी मुलावर प्रेम करत होती तिला त्याच मुलासोबत संसार करायचा होता म्हणून ती त्याच्याबरोबर पळून गेली आहे तर तिच्या बाबांच्या दबावामुळे तिने माझ्याबरोबर लग्न करून काही महिने ती माझ्याबरोबर राहिली पण तिच्या बाबांच्या जाण्याने तिला संधी मिळाली आणि आम आमचा संसार मोडला जेव्हा मला शिलाच्या प्रेमाबद्दल समजले तेव्हा आम्ही तिला खूप समजावून सांगितले पण उपयोग झाला नाही आता मी आणि माझा छोटा भाऊ आम्ही दोघे या घरात राहतो हो। मित्रांनो जो राजेश असतो तो आपल्या छोट्या भावाबरोबर एकाच घरात राहत असतो खरं तर राजेशचे आईबाबांचे खूप वर्षापूर्वी निधन झाले होते पण राजेश ज्या मुलीबरोबर म्हणजे शिलाबरोबर लग्न झाले होते तीसुद्धा त्याला सोडून गेली होती त्यामुळे ते दोघे भाऊ त्या घरात राहत होते भीक मागायला आलेली भिकारी तिचे नाव नंदिनी होते ती शिलाच्या माहेरची होती त्यामुळे राजेश जेव्हा आपल्या बायको शिलाला तिच्या माहेरी सोडण्यासाठी जायचा तेव्हा शिलाची मैत्रीण तिथे तिला भेटण्यासाठी आईच्या घरी यायची आणि राजेशची मस्करीसुद्धा करायची त्यात नंदिनीसुद्धा असायची म्हणून नंदिनीला पाहता क्षणी राजेश तिला लगेच ओळखतो आता भिकारी महिला आणि राजेश मध्ये बोलणे चालू होते चौकशी चा केल्यानंतर राजेश तिला प्रश्न विचारतो नंदिनी मी असं ऐकलं होतं की तुझे लग्नसुद्धा झाले होते असा प्रश्न विचारल्याबरोबर नंदिनी जोरजोरात रडू लागते आणि रडत रडत आपली पूर्ण गोष्ट राजेशला सांगू लागते नंदिनी म्हणते की हो माझे लग्न झाले होते हे अगदी खरं आहे परंतु माझा जो नवरा होता तो मला खूप परेशान करत असायचा एवढंच काय तर तो माझ्यावर हातसुद्धा उगारत असायचा खरं तर मी आणि माझ्या घरच्यांनी आमचा संसार टिकावा म्हणून खूप प्रयत्न केले काही दिवस मी त्याची मारहाण सुद्धा सहन केली कारण मला माहीत होते जर मी माझ्या नवऱ्याला सोडून माझ्या माहेरी गेली तर माझ्या सहित माझ्या आईबाबांची इज्जत धुळीस मिळेल कारण नवऱ्याला सोडून आलेली मुलगी भलेही कितीही चांगली असली तिची चूक नसली तरी लोक अशा मुलीकडे संशयाच्या नजरेने पाहतात त्यामुळे मी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या नवऱ्याला समजावण्याचा प्रयत्न केला त्याचा त्रास सहन केला परंतु माहीत नाही का मी त्याच्या डोळ्यासमोर आली की लगेच त्याच्या रागाचा पारा वाढायचा मग तो मला वाईट साईड बोलायचा आणि मी काही त्याला बोलायला गेले की लगेच माझ्यावर हात उगारायचा माझे सासू सासरेसुद्धा त्यांच्या मुलांच्या बाजूने होते त्यामुळे सासरच्या घरी मी एकटी पडली होते शेवटी माझी सहनशक्ती संपली आणि मी माझे सासर सोडून कायमची माहेरी आली खरं तर माझ्या नवऱ्याला हेच हवे होते म्हणून की काय मी माहेरी आल्यावर त्यांनी मला परत बोलावले नाही उलट त्यांनी घटस्फोटाचे पेपर पाठवून दिले आणि माझा घटस्फोट झाला घटस्फोट झाल्यानंतर मी माझ्या आईबाबांच्या घरी राहू लागले होते परंतु कालांतराने पुढे आई बाबा हे जग सोडून गेले त्यानंतर माझा दादा आणि बहिणी वाईट वागू लागले ते माझ्याबरोबर खूप चुकीचे वागू लागले म्हणून मला ते सहन झाले नाही शेवटी मी माझे माहेरचे घर सोडून जवळ शहरात गेली तिथे गेल्यानंतर मी एक छोटीशी खोली भाड्याने घेतली आणि तिथे राहून इकडे तिकडे काम करायला जाऊ लागले परंतु जिथे मी काम करायला जात होते तिथे लोक माझ्यावर घाणेरडी नजर टाकायचे मी खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेग कामे करून पाहिली परंतु प्रत्येक ठिकाणी मला तोच अनुभव येत होता कदाचित सर्वांना ही गोष्ट माहीत झाली होती की माझा घटस्फोट झाला आहे आणि आता मी एकटीच राहते त्यामुळे प्रत्येकजण माझ्याकडे नजरेने पाहत होता त्यात माझे जास्त वय सुद्धा नव्हते म्हणून काही जण माझ्या वाटेत आडवे सुद्धा येऊ लागले होते शेवटी मी या सर्व त्रासाला कंटाळून या शहरात दुसरीकडे रूम भाड्याने घेतली आणि इथे आल्यानंतर मात्र मी माझा पेहराव बदलून भीक मागू लागले माझ्याबरोबर काहीतरी चुकीचे घडू शकेल याची भीती मला वाटत होती खरं तर मला असे वाटत होते की एखाद्या घरी जाऊन मी काम करू लागले तर या सर्व त्रासापासून माझी सुटका होईल पण ज्या घरात मी काम करायला जायची त्या घरातील पुरुष माझ्यावर वाईट नजर ठेवू लागले म्हणून तर मी भीक मागायला सुरुवात केली हे ऐकून राजेशच्या डोळ्यात पाणी सुद्धा येते तोही रडू लागतो मग काही वेळाने दोघेही शांत होतात त्यानंतर राजेश पुढाकार घेऊन आपल्या मनातील गोष्ट नंदिनीला सांगतो तो, तो म्हणतो नंदिनी तुला वाईट वाटणार नसेल तर मला तुला काहीतरी सांगायचे आहे तेव्हा नंदिनी म्हणते हां बोल तुला काय बोलायचे आहे तेव्हा राजेश म्हणतो हे बघ नंदिनी तू भीक मागून तुझे पोट भरत आहेस परंतु तुझे हे असे जीवन जगणे मला आवडत नाही म्हणून मला असे वाटते की तू आजपासून भीक मागायचे काम सोडून दे आणि तुला जगण्यासाठी ज्या काही गोष्टी हव्या असतील त्याची यादी मला दे मी त्या सर्व गोष्टी तुला आणून देतो माझी बायकोसुद्धा कोणाबरोबर तरी पळून गेली आहे आणि तुझ्या नवऱ्याने सुद्धा तुला सोडून दिला आहे आता माझ्या घरात कोणीही महिला नाही योग्य प्रकारे घर सांभाळू शकेल त्यामुळे मला असे वाटते की आपण दोघे एकमेकांबरोबर लग्न केले तर याविषयी तुझं काय मत आहे तू माझ्याबरोबर लग्न करण्यास तयार आहेस का तेव्हा काही क्षण नंदिनी अगदी शांतपणे उभी राहते आणि विचार करते मग काही वेळ विचार केल्यानंतर नंदिनी राजेशला म्हणते राजेश तू जे काही बोलत आहेस ते मला पटत आहे पण जर का तुझी पहिली बायको तुझ्याकडे परत आली तर त्यावेळेस तू मला पुन्हा घराबाहेर काढशील त्यामुळे पुन्हा मला त्या सर्व त्रासातून जावे लागेल त्यामुळे मला असे वाटते की मी माझ्या भूतकाळामध्ये ज्या गोष्टी सहन केल्या आहेत त्या पुन्हा मला सहन करायला लागू नये त्यामुळे मी ज्या प्रकारे माझे आयुष्य जगत आहे तसेच आयुष्य मी पुढेसुद्धा जगत राहावे असे मला वाटते त्यामुळे मला सतत परेशानीचा सामना तर करावा लागणार नाही फक्त सकाळपासून मी संध्याकाळपर्यंत भीक मागत फिरत असते त्याच्यामध्ये माझ्या पोटाची खळगीसुद्धा भरली जाते आणि काही पैसेसुद्धा मला मिळतात त्यातूनही माझ्या खोलीचे भाडे भरते आणि जर एखाद दिवशी मला भीक मिळाली नाही तर जे पैसे मला मिळालेले असतात त्या पैशातून त्या दिवशी काहीतरी घेऊन मी माझे पोट भरते अशाच प्रकारे अगदी व्यवस्थितपणे माझे आयुष्य मी जगत आहे तेव्हा राजेश तिला समजावतो नंदिनी माझा माझ्या बायकोबरोबर घटस्फोट झाला आहे म्हणूनच मी तुला म्हणत आहे की आपण एकमेकांबरोबर लग्न करूया मी तुला आत्ताच एक गोष्ट सांगतो शिलाने जर पुन्हा माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी तिचा पुन्हा स्वीकार करणार नाही आमचा रीतसर घटस्फोट झाला आहे त्यामुळे पुन्हा एकत्र येण्याचा प्रश्नच नाही राजेशचे असे बोलणे ऐकून नंदिनी पुन्हा काही वेळ विचार करते आणि राजेश सोबत लग्नासाठी नंदिनीच्या खांद्यावर अडकवलेले गाठोडे काढून घेतो आणि तिच्या हातामध्ये असलेला कटोरा घेऊन दूरवर फेकून देतो त्यानंतर नंदिनीचा हात पकडून तो तिला आपल्या घरामध्ये घेऊन जातो घरामध्ये गेल्यानंतर राजेश नंदिनीला आपल्या कुटुंबाविषयी सर्व काही सांगतो तो म्हणतो की माझ्या आई बाबांचा मृत्यू माझा छोटा भाऊ लहान असताना झाला आहे त्यामुळे माझा छोटा भाऊ आता माझ्यासोबतच राहतो आणि हे माझे घर आहे असे बोलून राजेश नंदिनीला आपले पूर्ण घर दाखवतो जेव्हा नंदिनी राजेशचे पूर्ण घर पाहते तेव्हा घराची अवस्था तिला पाहवत नाही मग ती राजेशला म्हणते आजपासून हे घर माझे आहे ना तेव्हा राजेश लगेच म्हणतो हो हे तुझेच घर आहे आणि तुला याच घरात राहायचे आहे तेव्हा लगेच नंदिनी घरातील झाडू हातात घेते आणि पूर्ण घराची साफसफाई करू लागते त्यावेळी राजेश मात्र काही काम करण्यासाठी घराच्या छतावर निघून जातो नंदिनी आता घराची साफसफाई करतच होती तेवढ्यातच राजेशचा छोटा भाऊ प्रवीण जो काही कामासाठी घराबाहेर गेला होता तो घरामध्ये येतो प्रवीण घरामध्ये येताच समोर त्याला नंदिनी दिसते तो बघतो की एक महिला आहे आणि ती घराची साफसफाई करत आहे तेव्हा तो खूपच हैराण होतो आणि तो लगेचच त्या महिलेला म्हणजेच नंदिनीला म्हणतो कोण आहेस तू चोरी करण्याच्या उद्देशाने तर या घरात आली नाहीस ना असे बोलून प्रवीण नंदिनीवर ओरडू लागतो तेव्हा नंदिनी म्हणते अरे आमच्या घरामध्ये येऊन मलाच विचारत आहेस तू कोण म्हणून तू कोण आहेस मला हे सर्व विचारणारा नंदिनीचे असे बोलणे ऐकून राजेशचा छोटा भाऊ प्रवीण म्हणतो हे माझ्या दादाचे घर आहे त्यामुळे तू या घरात काय करतेस तेवढं सांग त्यावर नंदिनी म्हणते अरे आजपासून हे माझे घर आहे नंदिनीचे हे बोलणे ऐकताच प्रवीणला खूप राग येतो म्हणून तो रागातच नंदिनीचा हात पकडतो आणि तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतो पण नंदिनी त्याला विरोध करते तेव्हा प्रवीण नंदिनीला फरफटतच घराच्या बाहेर अंगणात काढतो त्यावेळी मात्र नंदिनी प्रवीणला समजावण्याचा प्रयत्न करते अरे राजेशने मला या घरात आणली आहे त्यामुळे राजेशशिवाय दुसरा कोणीही मला या घरातून बाहेर काढू शकत नाही तुझी हिंमत कशी झाली माझा हात पकडून मला घराबाहेर काढण्याची अशी काही वेळ त्या दोघांमध्ये जोरात बाचाबाची होते पण जेव्हा घराच्या छतावर असलेला राजेश त्यांच्या बोलण्याचा आवाज ऐकतो तेव्हा राजेश वरूनच आवाज देत म्हणतो दोघेही शांत राहा मी काही वेळातच खाली येतो मग राजेश छतावरून खाली उतरून जिथे त्याचा छोटा भाऊ प्रवीण आणि नंदिनी उभे होते तिथे अंगणात येतो तिथे पोहोचल्यानंतर राजेश आपल्या छोट्या भावाला प्रवीणला सर्व गोष्टी नीट समजावून सांगतो आणि म्हणतो अरे प्रवीण ही तुझ्या वहिनीची मैत्रीण आहे ही दारोदारी भीक मागून आपले पोट भरत होती तुझी वहिनी मला सोडून गेली आहे आणि हिच्या नवऱ्याने सुद्धा हिला घटस्फोट देऊन घराबाहेर काढली आहे तेव्हा मी विचार केला मी स्वतः हिला अगोदरपासून ओळखत आहे त्यामुळे हिला आपल्याच घरात ठेवून घ्यावी ही आपल्या घरात राहिल्यावर घरातील महिलेची सर्व कामे ही करेल त्यामुळे आपल्याला सुद्धा आधार होईल आणि हिला सुद्धा दारोदारी फिरायला नको राजेशचे हे सर्व बोलणे ऐकून सुरुवातीला तर त्याच्या भावाला प्रवीणला थोडे आश्चर्य वाटले कारण काही वेळापूर्वीच तो घरातून बाहेर पडला होता आणि आता तो घरात आला होता तेवढ्यातच घरात एक सदस्य वाढला होता पण तरीही तो म्हणतो की ठीक आहे मग तो, तो राजेशला म्हणतो दादा तुझीला अशीच घरात ठेवलीस तर गावातील लोक आपल्याकडे बोट दाखवतील आणि चारही बाजूने आपली बदनामीच होईल तेव्हा राजेशला सुद्धा प्रवीणचे हे बोलणे पटते म्हणून तो काही वेळ आपल्या भावाच्या बोलण्यावर विचार करतो आणि म्हणतो मग तूच सांग आता यावर आपल्याला काय करायला हवे तेव्हा प्रवीण राजेशला म्हणतो दादा तुला जर हिला आपल्या घरात ठेवायची असेल तर तुला हिच्याबरोबर मंदिरात जाऊन लग्न करावे लागेल मग ती ह्या घरात तुझी बायको आणि माझी बहिणी म्हणून आरामात राहू शकते तेव्हा राजेश आपल्या छोट्या भावाला प्रवीणला गावातील पोलीस पाटलांना बोलावण्यासाठी पाठवतो आणि स्वतः मात्र घरामध्ये पोलीस पाटील येण्याची वाट पाहत बसतो थोड्याच वेळात प्रवीण गावातील पोलीस पाटलांना आपल्या घरी घेऊन येतो पोलीस पाटील घरी आल्यानंतर राजेश त्यांना पूर्ण गोष्ट नीट समजावून सांगतो मग म्हणतो की या मुलीचे नाव नंदिनी आहे हिचे सुद्धा या जगात कोणीही नाही आणि माझी पहिली बायकोसुद्धा मला घटस्फोट देऊन निघून गेली आहे म्हणून आम्ही दोघांनीही विचार केला आहे की आम्ही एकमेकांबरोबर लग्न करावे हवं तर तुम्ही समोरच नंदिनीला सुद्धा विचारून घ्या की तिची ह्या लग्नाला मनापासून होकार आहे किंवा नाही लग्न झाल्यानंतर माझे कुटुंब सुद्धा पूर्ण होईल आणि हिच्या आयुष्याची होत असलेली फरफट सुद्धा थांबेल आणि नंदिनीला सहन करावे लागत असणारे दुःखही थांबेल तेव्हा गावातील पोलीस पाटील नंदिनीला विचारतात मुली या लग्नासाठी तुझ्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही ना हे लग्न पूर्णपणे तुझ्या सहमतीने होत आहे ना तेव्हा नंदिनी पोलीस पाटलांना नमस्कार करून म्हणते हो या लग्नाला माझा मनापासून होकार आहे यासाठी कोणीही माझ्यावर जबरदस्ती अथवा दबाव टाकलेला नाही तेव्हा पोलीस पाटील सुद्धा विचार करतात की या दोघांचे लग्न झाले तर दोन लोकांचे आयुष्य बदलणार आहे म्हणून पोलीस पाटील सुद्धा राजेश आणि नंदिनीच्या लग्नाला परमिशन देतात त्यानंतर गावातील काही लोकांना एकत्र करून पाटीलच एका मंदिरामध्ये राजेश आणि नंदिनीचे लग्न लावून देतात लग्न झाल्यानंतर नंदिनी हक्काने राजेशच्या घरात राहू लागते ती आता ते घर स्वतःचेच घर समजून हळूहळू त्या घराची साफसफाई करून त्या घराचा कायापालट करते एक स्त्री घरामध्ये आल्यानंतर घराची स्वच्छता आणि घरातील प्रत्येक वस्तू स्वच्छ आणि कशी जागेवर असते यासाठी घरात एका स्त्रीचे असणे किती महत्त्वाचे असते हे नंदिनी त्या घरात आल्यानंतर राजेश आनी हलू -हलू राजेश आणि आणि त्याचा भाऊ प्रवीणला समजले हळूहळू नंदिनीच्या लग्नाला महिने होतात तेव्हा नंदिनी राजेशला आपण प्रेग्नंट असल्याची गोड बातमी देते तेव्हापासून राजेश आणि त्याचा छोटा भाऊ प्रवीण दोघेही नंदिनीची खूप काळजी घेऊ लागतात हळूहळू नऊ महिने पूर्ण होतात आणि नंदिनी एका गोंडस मुलाला जन्म देते आपल्या मुलाचा चेहरा पाहिल्यानंतर राजेश खूपच आनंदित होतो आता राजेश ऑफिसवरून आल्यानंतर आपल्या मुलाबरोबर खेळत असतो त्याचे रडणे त्याच्याबरोबर खेळणे आणि स्वतः बाप झाल्याचा आनंद तो क्षणी अनुभव घेत असतो अशा प्रकारे त्याचं आयुष्य अगदी आनंदाने ते जगत असतात अशातच एक दिवस नंदिनी अचानकपणे राजेशला म्हणते जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर एक दिवसाचा वेळ तुम्ही माझ्यासाठी काढा नंदिनीचे असे बोलणे ऐकल्यानंतर राजेश सुरुवातीला आपल्याकडे एक दिवसाचा वेळ मागत आहे तेव्हा राजेश म्हणतो मी तुला वेळ द्यायला तयार आहे परंतु तुझे काय काम आहे ते तर सांग त्यावर नंदिनी म्हणते मी तिथे गेल्यानंतरच तुम्हाला काय काम आहे ते सांगेन त्यामुळे तुम्हाला माझ्याबरोबर तिथे यावे लागेल शेवटी राजेश आपल्या बायकोचे मन राखण्यासाठी म्हणतो ठीक आहे मी तुझ्या बरोबर तू नेशील तिथे यायला तयार आहे तुला कधी त्या ठिकाणी मला न्यायचे आहे ते सांग त्या दिवशी मी ऑफिसमधून सुट्टी घ्यायला तयार आहे कारण तुझ्यासाठी मी कधीही वेळ काढू शकतो मग दोन तीन दिवसानंतर नंदिनी तयार होते आणि आपल्या नवऱ्याला सुद्धा तयार होण्यास सांगते राजेश आपल्या बायकोच्या म्हणण्याप्रमाणे तयार होतो मग दोघे नवरा बायको आपल्या छोट्या बाळाला घेऊन कुठेतरी जाण्यासाठी निघतात आता कुठे जायचे आहे ते तर सांग नंदिनीला माहीत असते राजेश फक्त तिच्याबरोबर असतो अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर राजेश नंदिनीला पुन्हा विचारतो बघ आता तरी सांग आपल्याला कुठे जायचे आहे त्यावर नंदिनी म्हणते आपल्याला माझ्या माहेरी जायचे आहे कारण तिथे माझ्या दादा आणि बहिणीने मला खूप काही ऐकवले होते ते मला खूप वाईट साईड बोलले होते मला त्यांचा बदला घ्यायचा आहे मला त्यांना दाखवायचे आहे भलेही तुम्ही मला झिडकारून घराबाहेर जाण्यासाठी भाग पाडले पण देवाने मला साथ दिली आणि पुन्हा एकदा माझे आयुष्य पूर्ववत झाले नंदिनीचे असे बोलणे ऐकल्यानंतर सुद्धा राजेश आपल्या बायकोबरोबर तिच्या माहेरी पोहोचतो तिथे गेल्यानंतर नंदिनी आपल्या माहेरच्या घराच्या दरवाज्यात उभी राहते आणि आपल्या भावाला आवाज देते ती जोरजोरात त्याला आवाज देऊ लागते तेव्हा तिचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोकसुद्धा तिथे जमा होतात जेव्हा तिचा दादा आणि वहिनी बाहेर येतात तेव्हा नंदिनी आपल्या दादाला म्हणते दादा भलेही तुम्ही दोघांनी मला वाईट ठरवून मला नको ते बोल लावून घराबाहेर काढलेत परंतु देवाने माझे ऐकले आहे माझे आयुष्य मी आता अगदी सुखाने समाधानाने जगत आहे त्यामुळे तुम्ही तुमचे पुढील आयुष्य जगत असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज पडली तर तुम्ही लोक माझ्याकडे येऊ शकता खर तर नंदिनीच्या दादा आणि बहिणीने छोट्या मोठ्या गोष्टींच्या खाण्यावरून सुद्धा नंदिनीला खूप टोमणे मारले होते आणि ह्याच गोष्टीवरून त्या लोकांनी नंदिनीचे जगणे मुश्किल करून ठेवले होते म्हणून तर नंदिनीने ते घर सोडून गेली होती कारण म्हणतात ना माणसाला कितीही काम करायला सांगितले तर काम करून माणसाचे शरीर थकते परंतु माणूस मनाने थकत नाही त्यामुळे दुसऱ्या दिवशी पुन्हा तो त्या जोमाने काम करतो पण ज्या माणसाला नीट खायला प्यायला न देता सतत वाईट साईड बोलले जाते तेव्हा तो माणूस शरीराने नाही तर मनाने थकून जातो आणि मनाने थकलेला माणूस काम करू शकत नाही अशीच अवस्था नंदिनीची झाली होती म्हणून तर तिला स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी ते घर सोडावे लागले होते जेव्हा नंदिनीने ते घर सोडले तेव्हा तिच्या दादाने आणि वहिनीने एकदा सुद्धा तिला शोधण्याचा प्रयत्न केला नाही या सर्व गोष्टी जेव्हा तिथे जमलेले सर्व लोक ऐकतात तेव्हा मात्र नंदिनीच्या दादाचा आणि नी वहिनीचा चेहरा पडतो आणि लाजेने दोघांचीही मान खाली जाते कारण त्या दोघांनी नंदिनीला खूपच परेशान केले होते आता ही गोष्ट सर्व लोकांना समजली होती की या दोघांच्या त्रासाला कंटाळूनच नंदिनीने हे घर सोडून गेली होती कारण नंदिनी घर सोडून गेल्यानंतर शेजारचे लोक तिच्याविषयी विचारायचे तेव्हा तिचा दादा आणि वहिनी म्हणायचे ती कोणत्या तरी मुलाचा हात पकडून निघून गेली आहे आम्ही तिला किती लाडा तिथे ठेवत थे होतो पण तिला जे करायचे होते ते तिने केलेच पण आज नंदिनीने सर्व लोकांसमोर आपल्या दादा वहिनीचा पडदाफाश केला होता त्यानंतर नंदिनी आपल्या माहेरच्या घरात पाऊल न टाकताच आपल्या नवऱ्याला राजेशला सोबत घेऊन आपल्या बाळासह राजेशच्या घरी निघून आली त्यानंतर राजेश नंदिनी आपल्या मुलासह घरी येतात आणि आपले, आपले आयुष्य आनंदाने जगू लागतात राजेशच्या जो छोटा भाऊ प्रवीण असतो त्याची सुद्धा नंदिनी अगदी आईप्रमाणे काळजी घेते आणि घरसुद्धा अगदी व्यवस्थितरित्या सांभाळते कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्स बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह